जम्मू काश्मीरच्या पहलगाम भागात झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव चांगलाच वाढला आहे. या हल्ल्यानंतर भारताने काही कठोर पावले उचलली आहेत, ज्यामुळे पाकिस्तानमध्ये चिंता वाढली आहे. एका बाजूला भारताच्या काही निर्णयांचा परिणाम म्हणून पाकिस्तानात पाणी टंचाईची शक्यता निर्माण झाली आहे, तर दुसरीकडे दोन्ही देशांमधील व्यापारही ठप्प होण्याची भीती आहे. यामध्ये सुमारे तीन हजार आठशे कोटी रुपयांच्या द्विपक्षीय व्यापारावर परिणाम होण्याची शक्यता आहे. पण याचा थेट परिणाम तुमच्या आणि माझ्यासारख्या सामान्य नागरिकांवर कसा होणार, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारत पाकिस्तानमधून अनेक वस्तू आयात करतो, त्यामध्ये प्रामुख्याने सुकामेवा, त्यामध्ये पण खजूर आणि बदाम यासारखा समावेश आहे. याशिवाय घराच्या आणि इमारतीच्या बांधकामात लागणारे सिमेंट पाकिस्तानातून स्वस्त आणि चांगल्या दर्जाचे मानले जाते. तसेच पाकिस्तानी कपडे आणि डिझाईन्स हे लग्न आणि सणांसाठी भारतात खूप लोकप्रिय आहेत. काही हंगामांमध्ये फळे आणि भाज्या सुद्धा पाकिस्तानातून भारतात येतात. जर पाकिस्तानमधून या वस्तूंची आयात थांबली तर साहजिकच याच्या किमती वाढतील. खजूर आणि बदाम यासारखे सुके मेवे महाग झाल्यामुळे सणासुदीच्या काळात लोकांच्या बजेटवर ताण येऊ शकतो. सिमेंटच्या किमती वाढल्याने बांधकाम खर्च वाढेल. अशा परिस्थितीत ग्राहक पाकिस्तानमधून येणाऱ्या वस्तूऐवजी भारतामध्ये किंवा इतर देशांमधून आयात होणारे पर्याय निवडू शकतात. पण किमती वाढण्याची शक्यता लक्षात घेऊन आपल्याला आपल्या महिन्याचे बजेट तयार करावे लागेल. दुसरीकडे भारतातून पाकिस्तानला पाठवल्या जाणाऱ्या वस्तूंचा पुरवठा थांबल्यास तेथील नागरिकांना देखील खूप अडचणी येतील. पाकिस्तानमध्ये आधीच लोक महागाईने त्रस्त आहेत. अशा परिस्थितीत भारतातून जाणाऱ्या आवश्यक वस्तू जसे की औषधे, रसायने, फळे, भाज्या आणि कुक्कुटपालन खाद्य यांचा तुटवडा निर्माण होऊ शकतो. सुकामेवा, जिप्सम आणि रॉक साल्ट सारख्या वस्तूंची आयात सुद्धा पाकिस्तानमधून भारतात होते, पण भारताकडून होणारी निर्यात पाकिस्तानसाठी जास्त महत्वाची आहे. भारतातून औषधे आणि इतर गरजेच्या वस्तूंचा पुरवठा थांबल्यास पाकिस्तानमध्ये त्यांच्या किमती प्रचंड वाढतील. सध्याच पाकिस्तानात पीठ, तांदूळ ते चिकन पर्यंत सगळ्या वस्तू खूप महाग झाल्या आहेत. अशा परिस्थितीत भारतातून वस्तू न मिळाल्यास तेथे महागाई आणखी वाढेल आणि लोकांचे आणखी हाल होतील. थोडक्यात सांगायचं झाल्यास भारत आणि पाकिस्तानमधील वाढलेला तणाव आणि त्यामुळे होणारा व्यापार ठप्प होण्याचा परिणाम हा दोन्ही देशातील नागरिकांना भोगावा लागेल. भारतात काही वस्तू महाग होऊ शकतात, तर पाकिस्तानमध्ये अत्यावश्यक वस्तूंचा मोठा तुटवडा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे दोन्ही देशांमध्ये महागाई आणखी वाढेल. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.